नमस्कार मित्रांनो, आज मांढरदेवी काळूबाई दर्शनासाठी आपण मांढरदेव गडावर चाललो आहे. तर प्रथम मित्रांनो, आपण देवीचा गजर करूया. काळूबाईच्या नावानं चांगभलं. महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात वाई तालुक्यात मांढरदेव येथे काळूबाई मंदिर आहे. समुद्रसपाटीपासून पाच हजार फूट अंतरावर असलेली गर्द कर्दळीच्या करवंदीच्या वनराईत विराजमान झालेली काळूबाई, भक्तांच्या हाकेला धावून येणारी काळूबाई शंभू महादेवांच्या डोंगर रांगेत पुणे व सातारा शहर सातारा या दोन जिल्ह्यांच्या तसेच वाई, भोर, खंडाळा या तीन तालुक्यांच्या सरहद्दीवर शिक सरहद्दीवरील शिखरावर विराजमान झालेली आहे. ते शिखर म्हणजेच मांढरगड. अवघ्या वीस किमी अंतरावर असलेले मांढरदेव येथे जाण्यासाठी साताऱ्याहून वाई मार्गे तर पुण्याहून भोर मार्गे जाता येते. काळूबाईची दोन फूट उंचीची महिषासूर मर्दिनी रूपातील चतुर्भुज अशी मूर्ती आहे. एका हातात त्रिशूल, दुसऱ्या हातात ढाल, तिसऱ्या हातात तलवार ही शस्त्रे आहेत. चौथ्या हातात राक्षसाची शेंडी धरली आहे. मूर्तीच्या समोर महादेवाची पिंड आहे. मूळ मूर्तीवर सोन्याचा किंवा चांदीचा मुखवटा बसवून हिरवी साडी चोळी नेसवलेली असते. हळदी कुंकवाने कुंकवाने आईचा मळवट भरलेला असतो. भक्त खणा नारळाने आईची ओटी भरतात. देवी भक्तांची ज्योत अखंड राहावी म्हणून मंदिरासमोर दोन दिकमाळी दीपमाळा आहेत. पौष यात्रेत दोन दिवस आधी जागर, छबिना व मुख्य दिवशी महाअभिषेक व पूजा केली जाते. गावोगावी भक्त मंडळी देवीच्या देव्हारा डोक्यावर घेऊन ढोल, ताशा, हलगी, संबळ, झांजेच्या तालावर छबिना काढून डोंग छबिना घेऊन डोंगर चढून वर येतात. यात्रेला महाराष्ट्रासह जगभरातून लाखो भाविक हजेरी लावून नवस फेडतात नवस फेडत असतात. नवरात्राही नवरात्रातही काळूबाईला मोठी यात्रा भरते. काळूबाईच्या नावानं चांगभलं या गजराने सारा परिसर दुमदुमला जातो. तर मित्रांनो, आपण ही नक्की जा आणि आपल्या काळूबाईचं दर्शन घ्या. पुन्हा एकदा आपण देवीचा गजर करूया. काळूबाईच्या नावानं चांग भलं. नमस्कार मित्रांनो.